नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव देवानंद राऊत, मी विषयतज्ञ पशुसंवर्धन कृषी विज्ञान केंद्र सांगवी या ठिकाणी कार्यरत आहे. आज आपण या स्टॉलमध्ये जो एक जी संकरित कोंबड्याची जात आहे वनराज जातीबद्दल माहिती या ठिकाणी बघणार आहोत. या संकरित जातीच्या आणि लोकल जातीमध्ये नेमका फरक काय आहे, तर अंडी उत्पादनामध्ये कुठेतरी त्या फरक आपल्याला जाणवतो आणि कमी दिवसात त्याचं वजन वेट गेन जे अतिशय चांगल्या प्रकारे होत होतं. तर ग्रामीण कुक्कुटपालनाकरिता किंवा परसबागेतील कुक्कुटपालनाकरिता अत्यंत चांगली ही जी जात आहे वनराज जात आहे. या जातीचे वैशिष्ट्य जर सांगायचे झाले तर ही जी जात आहे याची रोगप्रतिकारशक्ती अतिशय उत्तम आहे. याचं जर अंडी उत्पादन जर बघायचं झालं तर जवळपास ही जी अंडी उत्पादन जे आहे ते एकशे साठ अंडी ही वर्षभरात आपल्याला त्या ठिकाणी देते. आपली कोंबडीची जात जी आपण ग्रामीण जी जात आहे किंवा आपण जे पारंपरिक जा जातीचा वापर खेडेगावात करतो यामध्ये आपलं अंडी उत्पादन जर बघायचं झालं तर त्या जवळपास ती अं एक कोंबडी जवळपास साठ ते सत्तर अंडी त्या ठिकाणी देते. तर हे या जातीचं वैशिष्ट्य. आणि याच्यामध्ये कसं आहे, रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळे कुठल्याही हवामानात ही जी जात आहे तग धरून राहते आणि परसबागेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ही जात टिकू शकते. कारण की ह्या जातीचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं ही जी जात आहे ही घरगुती खाद्यावर सुद्धा जगू शकते. तर या जातीचं खाद्य व्यवस्थापन जर सांगायचं सांगायचं झालं तर आपल्या घर घरातील जे वेस्ट आहे, ज्यामध्ये आपण किचनमध्ये राहिलेलं वेस्ट किंवा पालेभाज्या ज्या वेस्ट म्हणून आपण फेकून देतो अशावर सुद्धा ह्या कोंबड्या जगू दे शकते. मका, तांदूळ, गहू याची चुरी जरी बघ बनवली आणि त्यामध्ये मिनरल मिक्सचर काही ॲड केलं तर हे आपण घरग घरगुती खाद्य तयार करून याचं आपण खाद्य व्यवस्थापन करू शकतो. कारण की आणि ह्या उघड्यावर सुद्धा ह्या चांगल्या प्रकारे राहू शकतात, म्हणजे त्या कुठेतरी खाद्यावर सुद्धा खर्च कमी होऊ शकतो. कारण की आपण यांना परसबागेतील कुक्कुटपालनामध्ये एकच एक फायदा असतो की याच्यावर खाद्य व्यवस्थापन आपल्या पाहिजे त्या प्रमाणात खाद्यावर खर्च आपला त्या ठिकाणी कमी होतो. कारण की ही गहू गवत जे उगवत असतं परसबागेमध्ये किंवा काही आपण वेस्ट किचनमधलं जे वेस्ट आहे याच्यावर सुद्धा जगते, त्यामुळे खाद्यावर आपला या ठिकाणी खर्च हो कमी होतो. आणि याचं पाणी व्यवस्थापन झालं तर कुठलाही जर आजार पक्ष्यांमध्ये किंवा कुठल्याही जनावरांमध्ये पाण्या पाण्यामुळे भरपूर सारे आजार प्रसरत असतात, तर स्वच्छ असतं पाणी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं आहे. कारण की बरेच शेतकऱ्यांचं किंवा लोकांचं काय असतं की एकदा सोडल्यानंतर कुठलंही पाणी पिणे किंवा काही, त्यामुळे बरेच आजार त्या ठिकाणी होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचा आजार यांना संडासचा खूप जास्त प्रादुर्भाव त्या ठिकाणी बाहेर सोडल्यामुळे किंवा घाण पाणी पिल्यामुळे होऊ शकतो. त्यासाठी काही नाही, थोडं लिक्सेन नावाचं एक अँटीबायोटिक भेटतं, ते तरी आपण भांडे याच्यासाठी काही भांडे भेटतात, कोंब को म्हणजे कोंबडी फीडर्स आणि ड्रिंकर्स ते भांडे भेटतात, त्यामध्ये एक चिम चिमूटभर जरी आपण एक अँटीबायोटिक टाकलं तर त्यांचे सर्व आजार त्या ठिकाणी दूर होतात. वायमेरॉलसारखं औषध मल्टीव्हिटॅमिन भेटतं, ते जरी दिलं तरी चांगलं याच्यातून आपल्याला त्यांचं आरोग्य सुधारतं. आणि याच्यामध्ये जर आपण घरगुती जर एक सांगायचं झालं तर अजोला अजोलाचं जर आपण एखादं टाका केलं आणि यांच्या यांच्या खाद्यात रोज पाच पर्सेंट त्याच्या वजनाच्या जरी अजोला दिली आपण, तर त्यातून अंडी उत्पादनसुद्धा चांगलं भेटतं आणि अंड्याचं वजन चांगल्या प्रकारे वाढतं आणि कोंबडीचं वजनसुद्धा वाढतं. या अंड्याचं जर आपण बघितलं जवळपास हे अंड मी त्या ठिकाणी मोजून बघितलं जवळपास साठ पासष्ट ते ऐंशी ग्रॅमपर्यंत याचं अंड आहे की जे जेणेकरून आपल्या गावरानी जे अंडीचं अंड गावरानी जे अंडे आहे तर त्याचं अंड्याचं कुठेतरी साईज लहान दिसते, पण या कोंबडीची दिसायला गावरानीसारखं असतं आणि अंड्याची साईजसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे असल्यामुळं लोकांची यांना खूप सारी गेले आम्ही दोन ते तीन वर्षे या वनराज याच्यावर प्रथम रेषीय पीक प्रात्यक्षिकानंतर शेतकऱ्यांच्या प्रक्षेत्रावर बऱ्याच बऱ्याच कोंबड्यांचं जो वाटप केलं, अतिशय चांगल्या प्रकारे फीडबॅक आहे. एक कोंबडी जवळपास एकशे साठ अंडे देत असल्यामुळं शेतकऱ्याचं उत्पन्न कुठेतरी दु दुप्पट त्या ठिकाणी दे दिसत आहे. कारण की आपली गावरानी कोंबडी त्या ठिकाणी साठ ते सत्तर अंडी देते, पण ही जी कोंबडी आहे ती एकशे साठ अंडी त्या ठिकाणी देत असल्यामुळं नक्कीच या जातीचा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. तर माझं सर्व या कृषी महोत्सवांत यवतमाळ जिल्ह्यातील कृषी महोत्सव यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना किंवा बाकी सर्व शेतकऱ्यांना माझं एकच या ठिकाणी आवाहन राहील की अशा नवीन नवीन जातीचा वापर शेतकऱ्यांनी करावा आणि नवीन नवीन जातीचा स्वीकार त्यांनी करावा, जेणेकरून आपलं उत्पन्नसुद्धा त्या ठिकाणी दुप्पट होऊ शकते. त्यामुळं नम नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होऊ शकते. शेतीपूरक व्यवसायाकडे वळणे हे दिवसेंदिवस खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आज जर तुम्ही बघितलं पाऊस हा बेभरोशाचा झालेला आहे किंवा कुठेतरी ऐन पीक जोमात असताना कुठे पाऊस हा निघून जात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं कुठेतरी नुकसान होत आहे. शेतीला जर शेतीपूरक व्यवसायाची जोड दिली तर त्यामधून एक छोट्या कुटुंबाचा त्या ठिकाणी उदरनिर्वाह होऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे त्याच्यातून आपल्याला अर्थार्जन होऊ शकतं. जर कोणाला या ठिकाणी करावायचं असेल तर कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे शी संपर्क करून श्री देवानंद राऊत हे त्या ठिकाणी पशुसंवर्धन शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे, त्या ठिकाणी नक्कीच संपर्क करावा.